ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पर्यावरण शास्त्रज्ञ वांगचुक यांच्या अटकेचा निषेध, डाव्या आघाडीच्या तेरा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पर्यावरण शास्त्रज्ञ वांगचुक यांच्या अटकेच्या निषेधार्थ डाव्या आघाडीची बैठक पार पडली. तेरा ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला.
Student Educational Cultural Movement of लडाखचे प्रमुख आणि पर्यावरण शास्त्रज्ञ सोनम वांगचूक यांना मोदी सरकारने परदेशी निधी स्वीकारल्याचा ठपका ठेवून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली. या पार्श्वभूमीवर डाव्या विचारांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची शेतकरी कामगार पक्षाचे शहर चिटणीस भाई बाबुराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. वांगचूक यांच्यावर झालेली कारवाई चुकीची आहे. या विरोधात तेरा ऑक्टोबर रोजी इंडिया आघाडी त्याचबरोबर अन्य सामाजिक संघटना यांच्या पुढाकारानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला शेकापचे भाई संभाजी जगदाळे, भाई टी एस पाटील, शिवसेना उद्धव सेनेचे Vijay Devane, comrade Bapu Narkar, comrade Dilip Powar, comrade Raghu Kamble, साथी रवी जाधव, अक्षय जहांगीरदार, गिरीश फोंडे यांच्यासह डाव्या चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.